शाश्वत विकासासाठी मुलींची सुरक्षा व सक्षमीकरण महत्त्वाचे. पदमश्री डॉक्टर पोपटराव पवार. सध्या AIच्या युगात मुलींवर विविध प्रकारचे अन्याय, अत्याचार, फसवणूक आणि प्रेम प्रकरण झालेल्याच्या बातम्या आपल्याला वाचायला, पाहायला मिळतात. त्यामुळे मुलींची सुरक्षा आणि त्यांचे सक्षमीकरण हे ज्वलंत आणि अतिशय निकडीचे बनले आहे. मुलींची सुरक्षितता वाढण्यासाठी मुलींना केवळ कायदेशीररित्या संरक्षण देऊन भागणार नाही, तर मुलींचे सक्षमीकरण करताना कुटुंबातील संवाद, संस्कार, सकारात्मक बदल आणि त्यांच्यातील सुप्त गुणांचा विकास महत्त्वाचा आहे, असे प्रतिपादन पदमश्री डॉक्टर पोपटराव पवार यांनी नरक चतुर्दशीच्या दिवशी किशोरवयीन मुलींना मार्गदर्शन करताना केले. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले, मोबाईलचा गैरवापर, नवे करिअर, नवे मित्र, शालेय प्रवास यातून स्वतःला सुरक्षित ठेवा. भविष्यातील एकच चूक आयुष्यभर पश्चाताप करायला लावते, तर एकच चांगली संधी आयुष्य बदलवते. म्हणूनच मुलींनो, फसव्या जगात चेहरे सुंदर दिसतात, भुलून जाऊ नका. चुका दुरुस्त करा आणि भवितव्य घडवा, असा सल्ला दिला. यावेळी ST Padir, Sahadev Pawar, Dattatray Thange, Sanjay Pawar, Raju Sahadu Thange major, Muralidhar Amrute तसेच गावातील व परिसरातील तरुण मुली, महिला पालक, शाळेचे शिक्षक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. मुलींच्या सुरक्षिततेसाठी प्रत्येक गावांमध्ये दखल घेतली पाहिजे. कुठलीही मुलगी किंवा स्त्री अडचणीत असेल तर मदत केली पाहिजे. सुरक्षित मुली, सशक्त मुली, सबल मुली ही काळाची न्यायोचित आणि कालोचित मागणी आहे. हे त्रिवार सत्य आहे. मुलींच्या सुरक्षिततेसाठी आणि सशक्तीकरणासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न आणि संघर्ष होणे गरजेचे आहे. मुलींच्या फक्त अभ्यासातील विषयांकडे लक्ष देण्यापेक्षा भावनिक बुद्धीकडे अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे. प्रत्येक मुलीला चांगल्या संस्कारांचे बाळकडू कुटुंबातूनच मिळत असते, पण वाईट संस्कारांचेही बाळकडू कुटुंबातून मिळू शकते. याची पुरेपूर जाण सुजाण पालकांनी ठेवली पाहिजे. पालकांचे सद्गुण मुलांमध्ये येतातच आणि दुर्गुणही तसेच येतात. म्हणून पालकांनी सावध राहणे गरजेचे आहे. प्रत्येक आईवडिलांना आपली मुलं प्रत्येक क्षेत्रात यशस्वी व्हावीत, त्यांचा भविष्यकाळ चांगला असावा असं वाटतं, परंतु त्याची तयारी प्रामुख्याने कुटुंबातूनच होत असते. हे सुजाण पालकांनी विसरून चालणार नाही. पालकांमधील सकारात्मकता मुलांमध्ये येते, म्हणून पालकांचे विचारही सकारात्मकच असावेत.
महिला, तरुणी, विद्यार्थिनी यांची सार्वजनिक ठिकाणी होणारी छेडछाड, विविध समस्या, शाळा आणि महाविद्यालयात होणारा त्रास कमी व्हावा, मुलींना सुरक्षित वाटावे यासाठी आता मुलींनीच एक पाऊल पुढे टाकावं. आपल्या शाळा, महाविद्यालय, खाजगी शिकवणी, सार्वजनिक ठिकाणं, बाजारपेठा, सोसायट्या, गावं इथं काही समस्या असल्यास, संशयित व्यक्ती फिरत असल्यास ती माहिती देण्याची जबाबदारी आपली आहे. असं केल्यानेच अप्रिय घटनांना आळा बसेल, फसवणुकीच्या आणि छेडछाडीच्या घटना टळतील, असं सांगून पदमश्री डॉक्टर पोपटराव पवार यांनी मुलींच्या भविष्याचा अचूक वेध घेतला.